नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. मित्रांनो, आपण माझं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती असेल आपण हे चॅनल सबस्क्राईब करा आणि नवनवीन कादंबऱ्यांच्या वाचनाचा, श्रवणाचा आनंद घ्या. चला तर आज वाचूयात भाग बावीसावा. राजसूय यज्ञाची सांगता होऊन तीन दिवस उलटले. आर्यावर्त आणि संपूर्ण भरतभूमीतून आलेले कित्येक राजे महाराजे आपापल्या देशांना परतू लागले. प्रत्येक वेळी कोणी ना कोणी पांडवबंधू त्यांना निरोप द्यायला सीमेपर्यंत जात होता. आलेल्या अभ्यागतांनी, सार्थवाहांनी आणि याचकांनी फुललेले मार्ग हळूहळू मोकळे वाटू लागले. इंद्रप्रस्थ नगरीतला प्रत्येक क्षण दुर्योधनाला असह्य झाला होता. केव्हा एकदा इथून बाहेर पडेल असं त्याला झालं होतं. केवळ पितामह भीष्म आणि महामंत्री विदुर यांच्यामुळेच तो थांबला होता. परंतु ते मात्र परतायचं नावही काढत नव्हते. आपण कुठं परक्या ठिकाणी आलो आहोत असं त्यांना वाटतच नव्हतं. तशात युधिष्ठिरानं मोठ्या आग्रहानं त्यांना राहवून घेतलं होतं. त्यामुळे दुर्योधनाचा नाईलाज झाला होता. शिशुपालाची हत्या झाल्यापासून तो फार अस्वस्थ होता. परंतु त्याच्या मनात काय चाललं आहे ते मात्र समजत नव्हतं. सकाळी उठल्यापासून आपल्याच चिंतनात हरवून गेलेल्या दुर्योधनाला पाहून कर्ण म्हणाला, एवढा कसला विचार चालला आहे युवराज? दुर्योधन राजमहालाच्या गवाक्षातून प्रशस्त राजरस्त्यावरील पुष्करिणीत पोहणाऱ्या हंसाकडे शून्यपणे पाहत म्हणाला. दीर्घ निश्वास टाकून बोलला, कृष्णाची ही दंडेली कुठवर चालणार आहे अंगराज? यज्ञ मंडपात शिशुपालाचं रक्त सांडलं, पण कोणीही त्याला विरोध केला नाही. याचा अर्थ काय? आज जरासंध जिवंत असता तर कृष्णानं हे धाडस केलं असतं? दुर्योधन म्हणत होता ते खरंच होतं. शिशुपाळ केवळ चेदी देशाचा राजा नव्हता, तर जरासंधाचा सेनापती होता. कृष्ण मोठा धोरणी आहे हेच खरं. भीमाच्या हातून आधी जरासंधाचा वध करून योग्य वेळ येतात त्यानं शिशुपालालाही संपवलं होतं आणि वरून त्याच यज्ञमंडपात त्यानं शिशुपालाचा मुलगा धृष्टकेतू याला राज्याभिषेक करून आपली निस्पृहता दाखवली होती. कर्ण कृष्णाच्या त्या पाताळयंत्री राजकारणाचा विचार करत होता.
त्यांना इथं राहायचं असेल तर खुशाल राहू देत. आज मी माझा रथ सिद्ध ठेवण्याची आज्ञा दिली आहे, उद्विग्न होऊन दुर्योधन म्हणाला. तसं करू नकोस युवराज, घाईघाईनं शकुनी म्हणाला. सोबत आलो आहोत तसे सोबतच परत जाऊ, अन्यथा गैरसमज पसरतील. शिवाय आपण इथून गेलो तर त्यांना गळ्यात गळे घालायला रानच मोकळं होईल. आणि आता आलोच आहोत आणि त्यांनी एवढं आग्रहाचं निमंत्रण दिलंच आहे तर तेवढी ती मयसभाही पाहून जाऊ. आता थोड्याच वेळात सहदेव बोलवायला येईल, हे लक्षात आहे ना? शकुनी म्हणाला तेही खरंच होतं. परंतु शिशुपालाची हत्या झाली म्हणून दुर्योधनानं एवढं अस्वस्थ का व्हावं हेच कर्णाला कळेना. की त्याच्या अस्वस्थतेचं कारण काही वेगळंच आहे? कदाचित पांडवांचं वैभव पाहून त्याच्या मनात हा द्वेषाग्नी पेटला असावा. शिशुपालाच्या हत्येविषयीची त्याची ही प्रतिक्रिया म्हणजे त्या द्वेषाग्नीनं काढलेली एक पळवाट तर नाही? ठरल्या वेळी सहदेव आलाच. चार अश्व जोडलेल्या एका मोठ्या युद्धरथावर आरूढ होऊन सारे मयसभा पाहायला निघाले. युधिष्ठिरादी चारही भाऊ मयसभेच्या प्रवेशद्वारावर त्यांच्या स्वागतासाठी उभे होते. सभेच्या सौधावरून स्त्रियांच्या हसण्या बोलण्याचा कोलाहल कानी आला. महाराणी द्रौपदीसह युवराज्ञी भानुमती आदी कौरव स्त्रिया आधीच येऊन थांबल्या होत्या आणि मयसभेतील चमत्कार पाहून हसत खिदळत होत्या. युधिष्ठिरानं स्वागत केल्यावर मयसभेची माहिती देत भीम पुढे चालू लागला. सर्वजण त्याच्या मागोमाग निघाले. मयसभेची ती अवर्णनीय शोभा दुर्योधन डोळे विस्फारून पाहतच राहिला. इंद्रप्रस्थ नगरीत आणि पांडवांच्या राजमहालात आतापर्यंत पाहिलं होतं त्यापेक्षा अधिक वैभव मयसभेत एकवटलं होतं. कित्येक दालनं असलेल्या त्या सभेचा प्रत्येक खांब आणि भिंतही प्रेक्षणीय होती. तेथील प्रत्येक खांब अप्रतिम शिल्पकृतीचा नमुना होता, तर प्रत्येक भिंत नाना प्रकारच्या चित्रांनी नटलेली होती. प्रत्येक दालनात वरून लोंबकळणाऱ्या हंड्यात झुमरातून मौल्यवान रत्नांची योजना केलेली होती. याच्यातून परावर्तित होणारा मंद मंद असा प्रकाश सर्वत्र पसरला होता.
परंतु खऱ्या गमती पुढे होत्या. एका विस्तीर्ण दालनातून दुसऱ्या दालनात प्रवेश करताना वाटेत लहानसा झुळझुळता जलप्रवाह दिसला. पुढील दालनात प्रवेश करायचा तर तो ओलांडणं आवश्यकच होतं. सर्वात पुढे असलेल्या दुर्योधनानं सहजच अधोवस्त्र वर घेतलं आणि पाण्यात पाय ठेवला. परंतु काय आश्चर्य, पाण्यात पाय ठेवूनही तो भिजला नव्हता की पायाला जलप्रवाहाचा झुळझुळता स्पर्शही झाला नव्हता. अधोवस्त्र वर न घेता भीम तसाच पुढे निघाला आहे हे पाहून त्याला आणखीनच आश्चर्य वाटलं. पुढे जाऊन थांबलेला भीम मागे वळून पाहत खो खो हसत होता. दुर्योधनाची झालेली ती फसगत पाहून सारे हसू लागले. बंदो, अरे तो जलप्रवाह नाही, पण खरी गंमत अजून पुढेच आहे बरं, तेव्हा थोडं जपून. <laughs> भीम म्हणाला. दुर्योधनही वरवर हसला खरा, परंतु तो मनातून पुरता खजील झाला होता. आणखी एक दोन दालनं पाहून झाल्यावर तो म्हणाला, आता राहू दे भीमा, राहिलेली दालनं उद्या पाहू. ठीक आहे, तुझी इच्छा. <laughs> भीम म्हणाला. सर्वजण आपापल्या निवासस्थानी परतले. दुर्योधनाला दिवसभर आपल्या फजितीचं दुःख वाटत राहिलं. त्याला सारे हसले हे पाहून दुःशासनही सारखा चरफडत होता. एवढं सगळं झाल्यावर पुन्हा दुसऱ्या दिवशी तीच मयसभा पाहायला जायचं म्हणजे आपली अपमानाची जखम पुन्हा ताजी करून घेणं ठरणार होतं. परंतु न जाणंही सभ्यताला धरून झालं नसतं. तेव्हा सहदेव आल्यावर अगदी नाईलाजानच दुर्योधन बाहेर पडला. आज भीम सर्वांना एका नव्याच दालनात घेऊन आला. स्त्रियांसाठी राखून ठेवलेली दालनं तिथून स्पष्ट दिसत होती. त्यातील एका दालनाच्या सौधावर द्रौपदी आणि इतर कुरुस्त्रिया सुखसंवाद करत उभ्या होत्या. पुढील दालनात प्रवेश करायचा तर स्फटिक शुभ्र संगमरवरी फरसबंदीवरून चालत जावं लागणार होतं. त्या दालनात ठिकठिकाणी सुंदर रंगावलीही रेखाटलेल्या दिसत होत्या. दुर्योधनानं पाऊल उचललं आणि तो धाडकन काठोकाठ भरलेल्या जलाशयात कोसळला. भीमार्जुनासह सारे मोठ्या मोठ्याने हसू लागले. ते हास्यध्वनी सौधावर उभ्या असलेल्या स्त्रियांच्या कानावर पडताच त्यांचंही लक्ष वेधलं गेलं आणि आणि क्षणार्धात तिथूनही हास्यध्वनी उमटला. दुर्योधनाची फजिती झालेली पाहून महाराणी द्रौपदीला हसू आवरलं नव्हतं.
महाराणीला हसताना पाहून तिच्या सख्याही हसू लागल्या. कदाचित असं काहीतरी घडेल आणि मनसोक्त हसायला मिळेल याची अटकळ त्यांनी आधीच बांधलेली असावी. नाका तोंडात पाणी गेलेला दुर्योधन हौदातून बाहेर येण्याचा प्रयत्न करू लागला. तोवर सेवक धावले. त्यांनी दुर्योधनाला बाहेर काढलं. बाजूला नेऊन परिधान करायला कोरडी वस्त्र दिली. दुर्योधन वस्त्र परिधान करून आला तेव्हाही भीम हसतच होता. भीमाकडे जळजळीत नजरेनं पाहून दुर्योधनानं वर पाहिलं. द्रौपदी आणि तिच्या सख्या अजूनही गालात हसतच होत्या. दुर्योधनाच्या डोळ्यांकडे पाहवत नव्हतं. त्याच्यातून जणू ठिणग्या सांडत होत्या. मस्तकात संतापाची आग पेटली होती. त्याला आता अधिक काळ तो अपमान सहन करणं शक्य नव्हतं की मयसभेत थांबणं देखील शक्य नव्हतं. समोर दिसत असलेला दरवाजा उघडाच होता. दुर्योधन ताडताड शक्य तेवढा लवकर बाहेर पडला. इतपर घरी आलेल्या अतिथीचा अपमान करणाऱ्या पांडवांची तोंड पाहायची नाहीत अशी त्याची इच्छा झाली. पुन्हा घडायचं तेच घडलं. दुर्योधनाचं मस्तक धाडकन भिंतीवर आदळलं. संतापानं पेटलेलं त्याचं मस्तक त्या अनपेक्षित आघातानं आणखीनच तिरमिरलं. तशाच भडकल्या माथ्यानं इकडे तिकडे पाहत तो बाहेर पडायचा मार्ग शोधू लागला. तिथंच दिसत असलेला एक बंद दरवाजा ढकलून बाहेर पडायला काहीच हरकत नव्हती. संतापाच्या भरात त्यानं दोन्ही हातांनी तो दरवाजा ढकलला, परंतु तो तसाच पुढे भेलकांडत जाऊन पलीकडच्या दालनातील संगमरवरी फरसबंदीवर आदळला. बंद असल्यासारखा वाटणारा तो दरवाजा मुळात बंद नव्हताच. सरळ तोंडावरच आदळल्यानं दुर्योधनाचं तोंड चांगलंच सडकून निघालं. अंधपुत्रा, अरे दरवाजा इकडे आहे. बंधो सहदेव दुर्योधनाला दरवाजा दाखव. सर्वांना ऐकू जाईल अशा आवाजात भीम म्हणाला आणि तो पुन्हा मोठ्या मोठ्यानं गडगडाटी हास्य करू लागला. दुर्योधनाची ती त्रेधा पाहून द्रौपदी अजूनही हसतच होती. त्यातच भीमानं दुर्योधनाला उद्देशून केलेला अंधपुत्र हा द्वयर्थी निर्देश तिला आणखीनच रुचला असावा, त्यामुळे ती अधिकच हसू लागली. तिचा आणि तिच्या सख्यांच्या हसण्याचा असह्य कलकलाट आणखीनच वाढला. आता अधिक फजिती नको म्हणून सहदेव दुर्योधनाच्या हाताला धरून दरवाजाकडे निघाला. सर्वांचाच इतका विरस झाला होता की आता अधिक काळ एकमेकांच्या सहवासात राहणं खरोखरीच कठीण होतं.
घडलं ते सारच इतकं अनपेक्षित होतं की दुर्योधनाची कशी समजूत घालावी हे युधिष्ठिरालाही समजलं नाही. मयसभेबाहेर पडताच दुर्योधनानं रथावर पाऊल ठेवलं आणि गरकन भीमाकडे वळून तो म्हणाला, अंधपुत्र किती डोळस असतात ते वेळ आल्यावर तुलाही दिसेलच. आणि आणखी एक लक्षात ठेव, आंधळा का होईना कौरवांना बाप आहे. तुला तो सांगायला तरी आहे का हे जरा आठवून पहा. दुर्योधनानं केलेली ती परतफेड पाहून इतका वेळ हसत असलेला भीम बावचळलाच. दुर्योधन एकदम असं काही वर्मावर बोट ठेवणारं बोलेल असं त्याला वाटलं नसावं. त्यानं युधिष्ठिराकडं पाहिलं तर तो खाली पाहत होता. साधा एकमेकांना निरोप देण्या घेण्याचा उपचारही कोणी पाळला नाही. दुर्योधना पाठोपाठ सारे जण रथारूढ होताच सारथ्यानं आसूड उगारला. रथ निवासस्थानावर पोहोचल्याबरोबर दाणकन रथातून खाली उतरत दुर्योधन किंचाळला, प्रतिकामी! प्रतिकामी धावतच आला. दुर्योधनासमोर उभा राहिला. आज आत्ता माझा रथ सिद्ध कर. मी हस्तिनापुराला निघालो आहे. इथं आता पाणी प्यायचीही माझी इच्छा नाही. युवराज्ञी भानुमतीकडेही दुतिका पाठवून माझा संदेश पोचता करा. दुःशासन खाली मान घालून समोर उभा होता. त्याचे दोन्ही खांदे गच्च धरून गदागदा हलवत दुर्योधन म्हणाला, तो आडदांड भीम काय म्हणाला ते ऐकलंस ना? तो मला अंधपुत्र म्हणाला. त्यावेळी त्याचे ते चारही भाऊ आणि ती ती उर्मट द्रौपदी माझ्याकडे पाहून दात विचकून हसत होती. दुःशासनाची मनस्थिती दुर्योधनापेक्षा फारशी वेगळी नव्हती. त्यालाही दुर्योधनाच्या अपमानाचं तेवढंच दुःख झालेलं होतं. त्याचे डोळे जणू मूकपणे दुर्योधनाला सांगत होते, बंधो, निराश होऊ नकोस. त्या उन्मत्त भीमाला आणि त्याच्या भावांना अद्दल घडवल्याशिवाय माझ्याही मनाला स्वस्थता लाभणार नाही. कोणाच्याही मनाची पर्वा न करता दुर्योधनानं त्याच क्षणी हस्तिनापूरकडे प्रस्थान ठेवलं. युवराजाची आज्ञा मिळताच सारथ्यांनी घोड्यांना पाणी पाजलं, तेल वंगण घालून रथचक्रांची पाहणी केली. दुर्योधन, दुःशासन, कर्ण आणि शकुनी या चौघांचे रथ हस्तिनापूरला मार्ग आक्रमू लागले.
दुर्योधनाची मनस्थिती ओळखून शकुनीनं मुद्दामच त्याला आपल्या रथात घेतलं. कर्णाला मात्र दुर्योधनाचं सांत्वन करायला शब्द सापडले नाहीत. झाला प्रकार अत्यंत अश्लाघ्य असाच होता. परंतु भीमानं असं काही बोलावं आणि द्रौपदीनं कुत्सिक हसावं यात आश्चर्य वाटावं असं काहीच घडलं नव्हतं. संधी मिळाली असती तर द्रौपदी तसंच काहीतरी जिव्हाळी झोमणार बोलायला चुकली नसती. कदाचित महाराणी पदाची मर्यादा तिला आडवी आली असावी. कदाचित तिच्या सख्यांजवळ ती काही म्हणाली असेल, म्हणूनच तर त्या एवढ्या हसत होत्या. दुर्योधनाच्या त्या अपमानानं कर्णाच्या मनातल्या जखमा पुन्हा ताज्या होऊन भळभळू लागल्या. त्याला भीमाचे आणि द्रौपदीचे शब्द आठवत होते. प्रेक्षणगृहात भीम असंच बोलला होता. स्वयंवर प्रसंगी द्रौपदीनेही असाच जिव्हारी झोमणारा अपमान केला होता. परंतु आज तो आपल्या दुःखापेक्षा आपल्या मित्राच्या अपमानानं अधिक व्यथित झाला होता. त्याचा सूड घेण्यासाठी वाटेल तो त्याग करायची त्याची तयारी होती. दुर्योधनाच्या रथावरील नागध्वज वाऱ्यावर फरफरत होता. वाऱ्यावर हेलकावणारी ध्वजावरील नागफडा क्षणभर जिवंत असल्याचा भास होत होता. दुर्योधनाच्या मनातील पांडव द्वेषच जणू फडा काढून फुतकारत होता. पुढील भागात पाहूयात, द्वेषानं चळफळणारा दुर्योधन कोणत्या प्रकारे पांडवांचा बदला घेणार? हस्तिनापुरात आल्यानंतर तो महाराजाला घडलेली हकीकत सांगणार? महाराजा पांडवांविरुद्ध युद्ध करण्याचा सल्ला देणार की मामा शकुनी दुर्योधनाला एखादा वेगळाच सल्ला देणार? वाचूयात पुढील अंकात.